बदलत्या काळानुसार वाचन संस्कृती बदलत चाललेली आहे. एकेकाळी मोठ्या प्रमाणात पुस्तके वाचन केली जात होती, परंतु अलीकडच्या काळात सोशल मीडियाचा वापर वाढल्यामुळे कुठेतरी पुस्तक वाचनापासून लोक दूर जाताना पाहायला मिळत आहेत आणि ही वाचन संस्कृती टिकावी म्हणून सोलापुरात एक पुस्तकांची चक्क भिशी चालवली जात आहे. नेमकी ही भिशी काय आहे आणि वाचन संस्कृती टिकावी असं का वाटतंय, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत श्रेया कुलकर्णी आहेत. काय सांगेल मॅडम, ही भिशी आहे त्याची सुरुवात कशी झाली आणि काय कारण आहे आणि किती लोकं जोडली गेली?
भिशीची संकल्पना ही आपल्या सोलापुरामध्ये आधीपासून आहे. मी फक्त हे कार्य पुढे नेण्याचं काम करते आहे. ह्याच्यामध्ये मराठी वाचन संस्कृती टिकली पाहिजे हा एक मेन महत्त्वाचा उद्देश आहे. मी स्वतः मराठी लेखन म्हणजे खूप वाचत असते, आवडतात मला पुस्तकं वाचायला. माझ्यासारखेच जे आहेत की वाचन करायला आवडतं, वाचनालयाचे वगैरे सदस्य आहेत, पण पुस्तक विकत घेताना थोडं विचार करावा लागतो. त्यांना काहीतरी करता यावं, प्रत्येकाला आपलं आवडतं पुस्तक विकत घेता यावं, या संकल्पनेतनं ही पुस्तकभिशी हे उपक्रम सुरू झालेला आहे. प्रतिसाद खूप चांगला आहे. सोलापुरातल्या लोकांना ही कल्पना आवडते आहे. सगळेजण म्हणजे जे भाग घेऊ शकत नाही आहेत किंवा घेत आहेत, सगळ्यांनीच मला या उपक्रमासाठी दाद दिलेली आहे. तसेच या उपक्रमातून अजूनही पुढे काहीतरी नवीन अजून काहीतरी करा अशी त्यांची सगळ्यांची मागणी आहे. तर पुढे जाऊन अजूनही नवीन नवीन काहीतरी याच्यामध्ये केले जाईल नक्कीच.
या उपक्रमाची सुरुवात कधी झाली आणि किती जण जोडले गेले आहेत आतापर्यंत?
सुरुवात आत्ताच नवीन वर्षापासून 2025पासून माझ्याकडे सुरू झालेली आहे. आणि ह्यामध्ये आत्ता दोन ग्रुप, आपले 12 जणांचा एक ग्रुप असतो, असे दोन ग्रुप जे आहेत ते झालेले आहेत फुल, आणि अजूनही नावनोंदणी चालू आहे पुस्तकभिशीसाठी.
आपण जर पाहिलं तर पुस्तकांची भिशी या ठिकाणी चालू जाते, परंतु पैशाची देखील भिशी चालवली जाते आणि त्यामध्ये पैसे प्रत्येक महिन्याला गोळा केले जातात. सोलापूरमध्ये झाडांची भिशी देखील चालवली जाते, आता चक्क पुस्तकांची चालवली जात आहे. तर या पुस्तक भिशीचं स्वरूप कसं आहे?
पुस्तक भिशीचं स्वरूप जे आहे ते पूर्णतः सध्या ऑनलाईन आहे की व्हॉट्सॲपवरती 12 जणांचा एक ग्रुप बनवला जातो. त्यामध्ये प्रत्येकाने महिन्याला 100 रुपये असं योगदान द्यायचं आहे आणि ते असे 12 जणांचे 1200 रुपये जमतात. मग एकाचा नंबर 12 जणांतनं हा लकी ड्रॉद्वारे काढला जातो आणि ज्याचा नंबर येईल त्याला आपल्या आवडीची मराठी पुस्तके त्यातून विकत घेता येतात 1200 रुपयाची. अशा प्रकारे आहे आणि वर्षभर हा उपक्रम चालणार आहे. वर्षभर प्रत्येक महिन्याला एक एक जण लकी विनर काढून वर्षभर प्रत्येकाला आपल्या आवडीची पुस्तकं घेता येईल असं मी बघेन.
परंतु या 1200 रुपयात किती पुस्तकं दिली जातात आणि कोणकोणती पुस्तकं असतात?
ह्याच्यामध्ये कुठलं पुस्तक घ्यायचं असं किंवा कुठलं ठराविकच पुस्तकं तुम्ही घेतली पाहिजे असं काही बंधन नाही आहे. तुमच्या आवडीच्या पुस्तकांची कुठलीही तुम्ही ह्यातून घेऊ शकता. म्हणजे पुस्तकं मराठी फक्त घेतली पाहिजे तेवढंच फक्त बंधन आहे.
परंतु मॅडम, आता धक्काधक्कीचं जीवन आहे, प्रचंड धावपळ आहे, आता यामध्ये लोक कशी सहभागी होऊ शकतात?
धकाधकी त्यासाठीच आपण पूर्णतः ऑनलाईन ठेवलेलं आहे हे, की आता मिनटावर आपल्या बोटाच्या एका चुटकीसरशी आपण पैसे पाठवतो, घेतो. तर हे कुठे ना कुठेतरी पैसे बाजूला पडतील आणि त्याचा उपयोग फक्त पुस्तकांसाठीच खरेदीसाठी होईल. आणि 100 रुपये ही खूप छोटी रक्कम मुद्दामून ठेवली आहे की कोणालाही सहज ती बाजूला काढता शक्य आहे आणि कोणालाही सहभागी होता येणं शक्य आहे. आणि त्यातून काही ना काही होईल, खारीचा वाटा उचलून एक प्रत्येकजण काही ना काहीतरी खरेदी मराठी पुस्तकांची करेल आणि आपली मराठी जी एक मोठी संस्कृत म्हणजे वाचन संस्कृती आहे त्याला हातभार लावेल, हेच इच्छा आहे.
परंतु आता महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत, तर 36 जिल्ह्यातून वाचक सहभागी होऊ शकतात का?
हो, नक्कीच. म्हणजे महाराष्ट्रातनं कुठूनही तुम्ही आहे त्या ह्याविषयी सहभागी होऊ शकता. तुम्ही सोलापूरचेच असले पाहिजे असे कुठलेही बंधन नाही आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या आवडीच्या पुस्तकांची यादी मला पुरवाल त्यावरनं ते तुमच्या घरपोच ते पुस्तक पोचणार आहे. त्यामुळे ते काही बंधन नाही आहे, कुठूनही होऊ शकतं.
आता आपल्याकडे 2 व्हॉट्सअप ग्रुप झालेत, तर जे सदस्य आहेत ते आता महाराष्ट्राच्या कुठल्या कुठल्या भागातून आहेत?
सध्या ह्यामध्ये सदस्य आहेत ते बहुतांशी सोलापूरचे आहेत, परत पुण्याचे आहेत आणि मुंबईवरनं पण आहेत.
काय वाचकांना का आव्हान कराल? आता आपण ऑनलाईन ही प्रक्रिया सुरू केली तर काय आव्हान कराल?
आता पुस्तकं दुकानात जाऊन घेण्यासाठी वेळ आपल्याकडे नसतो असं एक कारण दिलं जातं पुस्तक न खरेदी करण्यासाठी. तर आता पुस्तकं तुमच्या दाराशी अगदी तुमच्यासमोर मोबाईलमध्ये तुम्हाला येत आहेत, तर तुम्ही नक्की त्याचा या संधीचा फायदा घ्या. तुम्हाला जर पुस्तकं निवडायला मदत पाहिजे असेल तर ती पण पुरवली जाणार आहे. तुम्हाला यादी पाठवली जाणार आहे, नवीन नवीन कुठली पुस्तकं प्रकाशित होत आहेत त्याची माहिती दिली जाणार आहेत आणि तुम्ही कुठली दर्जेदार पुस्तकं घेऊ शकतात ही पण माहिती दिली जाणार आहे. तर तुम्ही नक्कीच ह्या संधीचा फायदा घ्या आणि तुमचं जे पुस्तक एखादं प्रत्येकाचंच कुठलं ना कुठलं तरी पुस्तक लहानपणापासून असतं की मला ही पुस्तकं घ्यायचं आहे बाबा, माझ्या घरात हे असलं पाहिजे, तर ते नक्की तुम्ही ते पूर्ण करा असं मला वाटतं.
परंतु मॅडम, आता मोठ्या प्रमाणात तरुणांची संख्या देखील मोठी आहे आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांनी मुलींची संख्या देखील मोठी आहे, तर त्यांच्यासाठी काय योजना आहे का आपल्याकडे?
जर त्यांच्यासाठी संदर्भ पुस्तकं काही त्यांची घ्यायची इच्छा असेल तर ते पण त्यांनी घेऊ शकतात. फक्त सहभागी होण्याच्या आधी मी प्रत्येकालाच ते आवाहन करते, माझ्या म्हणजे योजनेमध्ये पण मी आधीच सांगितलं आहे की तुम्हाला जर ठराविक काही एखादं पुस्तक पाहिजे की मला माझ्या अभ्यासासाठी किंवा माझ्या संशोधनासाठी हे पुस्तक पाहिजे आहे किंवा हे एखादं ठराविक पुस्तकच मला ह्यातनं घ्यायचं, तर ते तुम्ही आधी मला सांगा की कुठलं पुस्तक पाहिजे, त्यानुसार त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल की ते उपलब्ध आहे नाही आहे आणि मग तुम्ही ते पण घेऊ शकता. म्हणजे संदर्भ ग्रंथ घ्यायचे असतील तरी घेऊ शकता.
पण जर पाहिलं तर हे सोलापुरात एक अनोखी भिशी या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि या भिशीला चांगला प्रतिसाद देखील मिळताना पाहायला मिळतोय.